हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे सिटीलिंग आज पुन्हा संपावर नाशिक शहराची बस सेवा पुन्हा एकदा ठप्प बस चारकांचा मूळ वेतनात 12000 रुपयांची वाढ करण्यास प्रोत्साहन भत्ता वाढवून देण्याच्या मागणीवर कंपनी प्रशासन आणि महापालिका परिवहन मंडळाकडून अद्याप कुठलाही निर्णय न झाल्याने शनिवार पासून पुन्हा संप पुकरला आहे त्यामुळे शहराचे से बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झाली आहे नाशिकांचे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणून महत्वाची ठरणारी सिटी लीग बस सेवा सुरू झाल्यापासून तीन वर्षात प्रशासनाच्या निष्काळजी व ठेकेदारांच्या आडमुठेपणामुळे कर्मचाऱ्यांना तब्बल नऊ वेळा संप पुकारावा लागत आहे सद्यस्थितीत कामगारांना मिळत असलेल्या मूळ वेतनात बारा हजार रुपयांची वाढ मिळावी सध्या सव्वीस दिवसांच्या हजेरीत सातशे रुपये प्रोत्साहन दिला तरी तो दिवसांच्या हजेरीवर चौदाशे रुपये इतकी वाढ देण्यात येईल अशा मागण्या करण्यात आल्या आहेत हा संप मनसे कर्मचारी संघटनेतर्फे पुकारण्यात आला आहे शहर प्रतिनिधी दादासाहेब उबळ्यांसह हो, मयुरी गौलभ हिंदवी प्राच न्यूज नाशिक